तर मित्रांनो, आता रात्रीच्या 7:45 वाजलेले आहेत. सकाळपासून बदलापूर रेल्वे स्टेशन हे पूर्णपणे बंद होतं आणि या ठिकाणी ज्या शाळेमध्ये घडलेले घटना आहे, दोन लहान अत्यंत लहान मुली असलेल्या त्यांच्यासोबत जो काही अत्याचार झालेला त्याच्या विरोधामध्ये या ठिकाणी दिवसभर आज आंदोलन चालू होतं. संध्याकाळी आंदोलनाला हिंसक वळण लागलं आणि हिंसक वळण लागल्यानंतर संध्याकाळी 6 वाजता पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला. त्याच्यानंतर आता या ठिकाणचं पूर्णपणे आंदोलन हे संपलेलं आहे आणि पूर्णपणे तुम्ही बघू शकत असाल आपले दोन्ही ट्रॅक म्हणजे पूर्ण स्टेशन हा पूर्णपणे रिकाम आहे आणि या बदलापूर रेल्वे स्टेशनला पूर्णपणे पोलिसांच्या छावणीचं स्वरूप आलेलं आहे. या ठिकाणी थोड्या प्रमाणामध्ये दगडफेक देखील झाली. ST महामंडळाच्या बस देखील फोडण्यात आलेल्या आहेत आंदोलकांकडून. आणि आत्ता सध्याची अशी बातमी आहे की मुख्यमंत्री साहेबांपर्यंत ही बातमी पोचलेली, दिवसभर ते गायब होते, परंतु संध्याकाळी उशिरा त्यांच्यापर्यंत ही बातमी पोचलेली. त्यांनी या गोष्टीवरती प्रतिक्रिया देखील दिलेली आहे आणि संबंधित व्यक्तींवरती सिनियर पोलीस असतील किंवा संबंधित त्यांचे जे अधिकारी असतील त्यांच्यावरती देखील निलंबनाची कारवाई करण्यात आलेली असं मुख्यमंत्री साहेबांकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि आत्ता सध्या बदलापूर स्टेशन हे पूर्णपणे सुरळीत आणि व्यवस्थित आहे. आता या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं आंदोलनाचं काही दिसत नाही.